मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरंजन मामा विजयला म्हणतात, तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर आहात ना? माझी वैदेही आता निश्चिंत सुटणारच, शंभर टक्के सुटणारच, कारण आता माझी खात्री पटली, सर्व तुम्ही कुटुंब तिच्या पाठीमागे आहात असं म्हणून विजय आई आणि त्याचबरोबर क्षमाचे आभार मानतात. तर आता विजय म्हणतो, काळजी करू नका मामा, सगळं काही ठीक होईल. मग आता मोनिका सगळं बोलणं ऐकत असते. पुढे आता विजय सांगतो, परांजपे वकिलांबरोबर शुभंकर हिला घेऊन भेटायला जाणार आहे आणि सर्व केसच्या डिटेल्ससुद्धा देणार आहे, त्यामुळे तुम्ही आता काळजी करू नका. मामा आणि स्वराला खूप आनंद होतो. तेव्हा ते दोघेही आता एकमेकांकडे पाहतात, तर स्वराही क्षमाला मिठी मारते. त्यावेळी मोनिका म्हणते, परांजपे वकील काय, मग आता बघतेस मी त्यांच्याकडे, असं म्हणून ती मनातल्या मनात काहीतरी प्लॅन बनवते. दुसरीकडे शुभंकर आणि वैदेही हे दोघेही परांजपे वकिलांजवळ बसलेले असतात. वैदेहीने तिच्या आयुष्यात नक्की काय घडलं, कशा प्रकारे मंजुळा बनून ती मुंबईला आली आणि मंजुळाच तिला का राहावं लागलं हे सर्व सत्य परांजपे वकिलांना सांगते. तेव्हा वकील आता शुभंकरला म्हणतात, मला यांची केस पूर्णपणे समजली आहे, आता मी यांची फाईल रेडी करायला घेतो आणि कोर्टामध्ये या वैदेहीच आहे असं सिद्ध करून दाखवतो. पण मेन हा आपला मुद्दा नाही आहेच की ह्या वैदेही आहेत की मंजुळा, मंजुळाचा खून यांनी केला नाही आहे ही गोष्ट आपल्याला सिद्ध करायची आहे. त्यावेळी शुभंकर म्हणतो, नाही, मल्हार कामत हा ही वैदेही आहे यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे, म्हणून आपल्याला हे सुद्धा सिद्ध करायचं आहे की हीच वैदेही आहे. तेव्हा परांजपे वकील आता शंभर टक्के केस लढण्यासाठी तयार होतात आणि ती केस जिंकूनसुद्धा दाखवेन असाही शब्द देत ते तेथून बाहेर पडतात. मग आता वैदेही शुभंकरचे सारखे आभार मानते आणि म्हणते, तुम्ही होतात त्यामुळे सगळं काही शक्य होतंय, नाहीतर माझ्या पाठीमागे आता सध्या कुणीही उभं राहिलं नसतं, कारण मी वैदेही आहे यावर कुणाचाच विश्वास नाही आहे. शुभंकर तुमचे किती आभार मानू न कळत नाही. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, अहो तुम्ही तर माझ्या पिहूच्या टीचर आहात, तुम्हीसुद्धा माझ्या पिहूसाठी खूप काही केलं आहे आणि अजून एक गोष्ट सांगू का, स्वरा आणि पिहूमध्ये तुम्ही कधीही भेदभाव केला नाही. आणि अजून एका गोष्टीचं कौतुक वाटतं, तुमचा प्रियकर तुमची पोटची मुलगी समोर असतानाही तुम्ही त्यांना एक क्षणभरसुद्धा जाणवू दिलं नाही की तुम्ही वैदेही आहात, म्हणूनच मला तुमचा खूप अभिमान वाटतो. अहो हे एवढं शक्य नाही आहे, एवढं मा मन ताब्यात ठेवणं, माणूस भावनेच्या भरात काहीही बोलून जातो, तसं तुम्ही तुमच्या मनाला खूप कंट्रोल केलं. तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सांगू का, तुम्ही ही मंजुळाची जी कपडे घालताय ना ती कपडे घालू नका, तुम्ही वैदेही बनूनच कोर्टामध्ये या. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, माणसाच्या मनाचा दरवाजा उघडा असला ना मग सगळं काही समजतं. त्यावेळी शुभंकर म्हणतो, एवढं जर असतं ना तर मल्हारला लगेच एका क्षणात समजलं असतं की मीच पिहूचा बाप आहे, मीच पिहूचा पिता आहे, मग त्याने लगेच पिहूला माझ्याकडे सोपवलं न नसतं का?
म्हणूनच मी तुम्हाला काय सांगतोय ते ऐका. मल्हारला आजपर्यंत ही गोष्ट समजली आहे की मी पिहूचा बाप आहे तरी तो माझ्याकडे तिला सोपवत नाही आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतोय तुम्ही सेम वैदहीसारख्या राहा, म्हणजे मल्हारला देखील समजेल की तुम्ही वैदहीच आहात. वैदेही म्हणते पण मल्हारचं मन मानायला तयार होईल ना की मी वैदहीच आहे. तेव्हा मंजुळा नावाचा मुखवटा बाहेर काढला आणि वैदहीचं रूप घेतलं, वैदहीचेच कपडे घातले तर त्याचं मन नक्कीच मानेल असं आता शुभंकर वैदेहीला समजावतो. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. तर दुसरीकडे निरंजन मामा हे आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार असतात. तेव्हा क्षमा म्हणते, निरंजन मामा अहो शुभंकरचा कॉल आला होता, त्याने वैदहीचे काही कपडे मागवले आहेत, कारण वैदहीला आता वैदेही बनूनच तेथे राहायचं आहे. खास करून मल्हार भाऊजींना समजलं पाहिजे की ती वैदहीच आहे. तुम्ही आता वैदहीची कपडे घेऊन जा, उद्यापासून तिला वैदेही म्हणूनच राहायचं आहे, आता काहीही लपवण्याची गरज नाही आहे. तेव्हा स्वराही क्षमाकडे पाहतच राहते की माझ्या आईसाठी ही काय काय करते. मग आता तेवढ्यातच श्वेता तेथे येते आणि म्हणते म्हणे वैदेही मॅमसाठी जेवण बनवले. तेव्हा आता क्षमाला खूप आनंद होतो. ती म्हणते निरंजन भाऊ हे सुद्धा घेऊन जा. निरंजन मामा आता वैदहीकडे जायला निघतात. तर स्वराही खूपच खुश होऊन आता क्षमाला मिठी मारते. दुसऱ्या दिवशी क्षमा आता सर्वांना नाश्ता वाढत असते, पण आता निरंजन मामा आणि स्वरा काहीच खायला तयार नसतात. तेव्हा क्षमा त्या दोघांनाही रिक्वेस्ट करत असते. ते दोघेही म्हणतात अगोदर वकील साहेब येऊ द्यात, त्यांनी सांगू द्यात की वैदेही सुटेन, मगच आम्ही काहीतरी खाऊ. तेव्हा क्षमा म्हणते ते येतील सांगतील, तुम्ही नका काळजी करू. तेवढ्यातच तेथे आता शुभंकर येतो. तो परांजपे वकिलांनाच घेऊन आलेला असतो. तेव्हा त्यांना पाहताच आता सर्वांनाच खूप आनंद होतो. मग आता मल्हार देखील तेथे येतो आणि रागातच सर्वांकडे पाहत आपला नाश्ता करत असतो. पण शुभंकर आणि ते दोघेही एकमेकांकडे अजिबात पाहत नसतात. मल्हार हा खूप चिडलेला असतो आणि शुभंकरकडे खूपच रागात पाहत असतो. परांजपे वकिलांची ओळख आता सर्वांबरोबर क्षमा अगोदर करून देते. मग त्यानंतर विजय देखील तेथे येतो. मल्हारकडे पाहतो तर मल्हार शुभंकरकडे रागात पाहत असतो. ही गोष्ट त्याला समजते. तो तो विषयच टाळतो, त्याकडे इग्नोर करतो आणि परांजपे वकिलांना विचारतो, आमची वैदेही नक्की सुटेन ना, कारण आमच्या स्वराला काहीतरी सांगा, तिने खाणं पिणं डायरेक्ट सोडून दिलंय. त्यावेळी आता वकील साहेब म्हणतात तुम्ही काळजीच करू नका, ह्या वर्षामध्ये आपण एकही केस हरलेलो नाहीये. तेव्हा आता निरंजन मामा म्हणतात जेव्हा मंजुळाचा मृत्यू झाला तेव्हा वैदेही तेथे नव्हतीच, तिकडे साताऱ्याला होती, त्यामुळे सगळं काही क्लिअर आहे. तेव्हा वकील साहेब म्हणतात तुम्ही अजिबात साक्षी पुराव्यांची चिंता करूच नका, मी माझ्या अशिलाला काल भेटलो आहे, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका. विजय सरांनी, शुभंकर सरांनी मला सर्व डिटेल्ससुद्धा दिले आहेत, कारण सच्च्या माणसांचा पराभव कधी होऊ शकत नाही, आपण ही केस शंभर टक्के जिंकणारच आहोत असं परांजपे वकील म्हणतात. त्यावेळी आता इकडे मल्हार हा विचार करत असतो आणि मग त्याला धक्काच बसतो. मल्हार आता फक्त आपली नजर चोरत असतो, कारण सर्वजण त्याच्याकडे पाहत असतात.
काही वेळानंतर परांजपे वकील म्हणतात, काही गोष्टींच्या क्लॅरिटीसाठी मला पुन्हा एकदा वैदेहीला भेटावं लागेल. तेव्हा शुभंकर आता ठीक आहे असं म्हणतो. तर आता हेअरिंगसाठी आपण नक्कीच भेटूयात असं परांजपे वकील म्हणतात. तेव्हा वकील साहेब thank you असं म्हणून स्वरा आता त्यांचे आभार मानत असते. तर ते आता तेथून निघून जातात. त्यावेळी क्षमा म्हणते, स्वरा आता तरी तू काहीतरी खाणार ना? स्वरा आता काहीच बोलत नाही. ते पाहून शुभंकर म्हणतो, कशी नाही खाणार, मी खायला सांगतो तिला असं म्हणून तो आता स्वतः तिला नाश्ता भरवणार असतो. इकडे मल्हारला खूप राग येतो. मोनिका देखील तितक्यात तेथे आता आलेली असते. आता खूपच राग आता तर ते दोघांकडे पाहत असतो, कारण शुभंकर स्वराला घास भरवणार असतो. तेव्हा मल्हारकडे असणारं ताट तो जोरात आपटतो. शुभंकर आणि स्वरा त्याचबरोबर घरातील सर्वजण हे दोघे मल्हारकडे पाहतच राहतात. मोनिका लगेच मल्हारचे शुभंकर विरोधात कान भरवू लागते आणि म्हणते, पाहिलं का तुझ्या घरच्यांना तो कसा स्वतःच्या बाजूने करून घेतोस, त्या स्वराला कसा घास भरवतोय, कशा पद्धतीने भरवतोय, मल्हार तुला हे आवडतं का त्याचं वागणं, असं म्हणून ती मल्हारला आता खूप बोलत असते. तेव्हा मल्हार रागातच म्हणतो, हे बघ, जसं शुभंकरला माझ्या फॅमिलीमध्ये इंटरफेअर करण्याचा हक्क नाही ना, तसा तुलाही नाही आहे, कारण तू माझी फॅमिली नाही आहे आता. मोनिका, तू तर त्या दिवशी सांगत होती की ही वैदेही आहे आणि आता म्हणतीये की वैदेही नाही, तुझं काही ठरत नाही आहे, त्यामुळे तू माझ्या मॅटरमध्ये पडूच नको, मी माझं काय ते निस्तारेन, तुझ्यासारख्या खोट्या बाईवर मला विश्वासच ठेवायचा नाही असं म्हणून तो भयंकर चिडतो. त्यावेळी शुभंकर आता म्हणतो, एक मिनिट मल्हार कामत, अरे मी या मॅटरमध्ये पडलो कारण वैदेही एकटी आहे म्हणून, खरं तर आता तू तिच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभं राहायला हवं होतंस, कारण तिची बाजू सत्याची आहे. तुला सांगतो मल्हार कामत, तुला काही दिवसानंतर खूप मोठा पश्चाताप होणार आहे. त्यावेळी मल्हार रागातच म्हणतो, मला पश्चाताप घडेल किंवा माझ्या हातून कोणतंही पाप घडेल याच्याशी तुझा काय संबंध रे, काहीही होऊ देत, ते माझं माझं होईल. मी तुला ऑर्न करतोय शुभंकर ठाकूर, माझ्या घरातल्या मॅटरमध्ये तू अजिबात इंटरफेअर करू नकोस. अरे मला कळतंय ना तू कशासाठी आमच्या घरातल्या मॅटरमध्ये इंटरफेअर करतोय. तू त्या बाईला आणि स्वराला स्वतःकडे कॅप्चर करतोय, म्हणजे त्या दोघींना मदत करून माझ्या पिहूच्या मनात तुझ्याविषयीची प्रतिमा चांगली व्हावी ना, फक्त यासाठी. तेव्हा शुभंकर म्हणतो, मल्हार कामत, मला माझी पिहू हवी आहे कच खरं आहे, परंतु वैदेही आणि माझं नातं माणुसकीचं आहे आणि तुझी तुझ्या डोळ्यांवर पट्टी बांधली गेली आहे ना, ती पट्टी जरा काढ, म्हणजे वैदेहीची बाजू सच्ची आहे हे तुला समजेल, माझा प्रामाणिकपणासुद्धा तुला समजेल. नीट ऐक मल्हार कामत, माझं आणि वैदेहीचं माणुसकीचं नातं आहे आणि ती सच्ची आहे यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. ही स्वरा तिच्यासाठी माझ्याकडे मदत मागायला आली म्हणून मी तिच्यामध्ये पडलोय. त्यावेळी विजय म्हणतो, अरे शुभंकर आणि मल्हार, एकमेकांना घालून पाडून बोलायची ही वेळ नाहीये. तुम्ही असं एकमेकांना बोलता त्याने काही सिद्ध होणार आहे का? तेव्हा शुभंकर म्हणतो, नाही दादा, मला आता बोलू द्यात, कारण याने काही केलं ते बरोबर आणि दुसऱ्याने जर काही केलं तर ते चुकीचं असंच त्याला नेहमी वाटतं.
आता मल्हार म्हणतो, काय रे तू दादा वहिनी म्हणतोस का? माझे दादा वहिनी लगेच तुझे दादा वहिनी झाले का आता? ते तुला दादा वहिनी म्हणू पण देत असतील, परंतु don't cross limit असं म्हणून मल्हार भयंकर चिडतो. तुला पिहू हवी आहे हे मी समजू शकतो, परंतु माझ्या फॅमिली मॅटरमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळी शुभंकर म्हणतो, तुला माहीत आहे का का राग येतोय तुला? कारण तुला असं वाटतंय माझ्या जागी आता तू हवा होतास. म्हणजे मी वैदेहीला वाचवण्यासाठी जी काही धडपड करतोय, स्वराला इमोशनल सपोर्ट करतोय, तुला असं वाटतं की ते तू त्यांच्यासाठी करायला हवं होतंस. अरे मल्हार कामत, वैदेही तिची आयडेंटिटी लपवून तुझ्याच घरात राहत होती, ही गोष्टसुद्धा तुला समजली नाही. आता मल्हार हा ओरडून ओरडून सांगत असतो की ती माझी वैदेही नाही आहे, मी तुम्हाला किती वेळा सांगू, तिने जो बनाव रचला आहे त्या बनावाला मी अजिबात बळी पडणार नाही. तेव्हा शुभंकर म्हणतो, एक ना एक दिवस सत्य बाहेर येणार आहे आणि त्या दिवसाची तू वाट पाहतच राहा. त्यावेळी आता मोनिका म्हणते, ऑफकोर्स शुभंकर, एक ना एक दिवस सत्य बाहेर येईलच आणि त्या दिवसाची ना तू वाट पहा. पण मल्हार, या सगळ्यामध्ये घरच्यांनी तुझी साथ सोडली ना, या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय. त्यावेळी मल्हार म्हणतो, काही वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे मोनिका, मी पण त्याच दिवसाची आता वाट पाहतोय ज्या दिवशी सत्य बाहेर येईल, असं म्हणून तो रागातच आता तेथून जातो. त्यानंतर शुभंकर म्हणतो, आपण आता कोर्टामध्ये भेटू, पण पिहू दिसत नाहीये. तेव्हा पिहू तिच्या रूममध्ये असेल असं स्वरा म्हणते. शुभंकर आता तेथून जातो, पण त्याची नजर सारखी पिहू कुठे दिसतीये का याकडेच असते. तेव्हा स्वराला खूप वाईट वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये ही बाप्पाची पूजा करून सर्वांना प्रसाद वाटत असते. तेव्हा मोनिका म्हणते, याचा काहीही उपयोग होणार नाहीये, कारण सत्य कोर्टामध्ये बाहेर येणारच. तेव्हा स्वरा म्हणते, हो येईल ना सत्य बाहेर आज, नक्की काय आहे ना ते. मग त्यानंतर कोर्टाची हेअरिंग सुरू असते. तेव्हा आता जे वकील असतात ते म्हणतात, पन्नास लाखांच्या हिऱ्यांसाठी वैदेहीने मंजुळाचा खून केला. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.